उदगीर नगर परिषद अतिक्रमण हटाव पथक गायब. उदगीरात वाहतुकीची कोंडी, अर्धे व्यापारी हातगाडे रस्त्यावर, रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाची भाडे वसुली, दुकान मालकाकडून अन्य वसुली नगर परिषदेकडून. नगर परिषद अतिक्रमण हटाव पथक वसुलीसाठी उदगीर नगरपालिकेत सध्या अंधेरी नगरी चालू असल्याचे बोलले जात असताना शहराच्या मुख्य रस्त्यावर ठेले, छोटे व्यापारी यांनी अतिक्रमण करून आपली दुकाने थाटली असताना नगर परिषदेचे अतिक्रमण हटाव पथक हे फक्त नावालाच उरले असल्याने शहरात चर्चेला उधाण आले आहे. मुख्य रस्त्यावर वाहतुकीची कोंडी होऊन एक एक तास वाहतूक विस्कळीत होत असल्याने सामान्य नागरिक दररोज होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे त्रस्त असून ट्रॅफिक पोलीस काही प्रमाणात वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न करून ही त्यांना नगर परिषदेचे सहकार्य मिळत नसल्याने त्यांची ही कोंडी होताना दिसत असून दररोज मुख्य रस्त्यावर एक एक तास वाहतूक कोंडी होत असताना बस स्टँड, उद्योग भवन समोर, शिवाजी महाराज चौक, जय जवान चौक, जाकीर हुसेन चौकातून सामान्य नागरिक कसरत करत त्यांना चालावे लागत असताना यास जबाबदार कोण हे लोकांना समजत नाही. वरिष्ठ विभागाने या वाहतूक कोंडीची दखल घेऊन त्वरित उपाय करावे अशी मागणी उदगीरकर करीत आहेत.